गॅंग संपत नाही तोपर्यंत कारवाई थांबणार नाही. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. या पार्श्वभूमीवर संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी सागर बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी देशमुख यांच्या कुटुंबियांना कडक कारवाईचा शब्द दिला आहे. गॅंग संपत नाही तोपर्यंत कारवाई थांबणार नाही. देशमुख कुटुंब जे अधिकारी सांगतील त्यांना SIT मध्ये घेऊ असा शब्दही मुख्यमंत्र्यांनी देशमुख कुटुंबाला दिलाय. या भेटीवेळी आमदार सुरेश धस हे सुद्धा उपस्थित होते. या भेटीनंतर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया.
आपण कुठल्या भूमिकेत आहेत न्याय, आपल्या बाजूने सगळे उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या, मग न्याय मिळताना सगळे प्रयत्न करतायत प्रमाणे सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की याच्यात कोणी असलं तर याला शिक्षा झाली पाहिजे आणि मी पण त्या मताचा आहे पहिल्या दिवसापासून आतापर्यंत. आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत, सगळे SIT असेल, CID असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होते किंवा आमच्यात काय बोलणं होतं ते तुम्हाला
पण ज्या प्रकारे आपण पाहतोय की धनंजय मुंडेंचा प्रभाव पडू शकतो, तर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असं विरोधक म्हणतायत, सत्ताधारी म्हणतायत. तुमची मागणी आहे तशी?
माझी मागणी एक आहे की मला न्याय पाहिजे माझ्या भावाला. मग तो कसा मिळणार आहे मला म्हणजे हे मी मांडू नाही शकणार. मला न्याय पाहिजे. न्याय मिळताना मला ज्या काही अडचणी असतील मग तो सिस्टीमचा भाग आहे, तो सगळ्या प्रशासनाचा भाग आहे. मला कुठल्या बाजूने ते न्याय देतात त्यावर मी.
पण नेत्यांचं म्हणणं असं आहे की जर धनंजय मुंडे मंत्री असतील, त्यांचा माणूस वाल्मिक कराड आहे, ते न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे त्यांना पदावरून दूर केलं पाहिजे.
मग मी मुख्यमंत्री साहेबांना बोलेन की मी विनंती करेन त्यांना की सगळी ही चौकशी जी आहे ती निपक्षपातीपणे करण्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करावे आणि मी वेळोवेळी त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे की ते चांगल्या पद्धतीने तपास यंत्रणा राबवायला सांगितलं.
उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी अशी मागणी सातत्यानं होते, तुमची देखील तीच मागणी आहे?
ते चर्चा केल्यानंतर आपण म्हणजे आता सुरेशांना आहेत, आमदार सुरेशांना धस यांच्याशी आमची चर्चा होईल आणि आमची कौटुंबिक चर्चा होईल आणि त्यानंतर मग आपण.
इकडे येताना काय दबाव वगैरे की माघार घ्या वगैरे कसं काय?
अजिबात नाही, अजिबात नाही. कशाचा दबाव? आपण मागतोय काय? डे वन पासून आपलं काय मागणी आहे? न्यायापेक्षा दुसरं आपण काय मागितलेलं तुम्ही तरी प्रसार माध्यमांना बघितलंय का?
आमच्याकडे जे काही होते ते दाखवलंय, आम्हाला न्याय हवा आहे असं धनंजय देशमुख यांनी सांगितलंय.
या गुन्ह्यात कुणीही मोठा असला तरी त्याला शिक्षा होणार असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचंही देशमुख यांनी सांगितलं. तसंच आम्ही कुणाच्याही राजीनाम्याची मागणी केली नाही, मुख्यमंत्री फडणवीस त्याबाबत निर्णय घेतील, पण आम्हाला न्याय हवा आहे असंही धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तसंच या प्रकरणातील FIRनुसार मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. जी घटना घडली त्या काळातील सगळ्यांचे CDR काढा, त्यानुसार तपास करा. गेल्या 4-5 महिन्यातल्या FIR सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे दिल्या आहेत असंही देशमुख यांनी सांगितलं. आतापर्यंत झालेल्या तपासाचा चौकशी अहवाल 2 दिवसात दिला जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. आता या प्रकरणात अखेरचा आरोपी कधी जेरबंद होतो आणि याबाबतचं आरोपपत्र कधी दाखल होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय?